मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मी आज फार बोलणार नाहीये, मला आज फार बोलायचं नाहीये, कारण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीच आम्ही जो मुद्दे मांडत होतो त्याचा खुलासा केलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा येतोय ते राजद्रोहाच्या मुद्द्यावरती. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी राजद्रोह म्हणजे नेमकं काय असतो हे जरा समजावून सांगितलं आहे. आज विधानसभेत त्यांनी जेव्हा भाषण केलं, राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावाला उत्तर देताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बोलत होते आणि त्यांनी राजद्रोह म्हणजे नेमका काय असतो हे समजावून सांगितलंय, ते ऐका.
खरं म्हणजे जे संविधान घेऊन आपण फिरतो ना, एक प्रकारे या संविधानावर दाखवलेला अविश्वास आहे. या संविधानाने या ठिकाणी ज्या इन्स्टिट्यूशन्स तयार केलेल्या आहेत त्या संस्थांवर अविश्वास तयार करणं. आपण राजद्रोह राजद्रोह नेहमी म्हणतो, राजद्रोहाचा अर्थ काय आहे? सुप्रीम कोर्टाने राजद्रोहाचा अर्थ काय दिलेला आहे? राजद्रोहाचा अर्थ असा आहे की भारताच्या संविधानाने ज्या संस्था तयार केलेल्या आहेत त्या संस्थांच्या विरुद्ध जनमत तयार करणं, त्या संस्था चुकीच्या आहेत असं त्या ठिकाणी सांगणं, हा राजद्रोह सांगितलेला आहे. आणि आज आपण रोज अशा प्रकारचं काम या ठिकाणी करतो.
संविधानाने निर्माण केलेल्या व्यवस्थेच्या विरोधात अविश्वास निर्माण करणे म्हणजे राजद्रोह आहे, हे Devendra Fadnavis स्पष्टपणे सांगतात. आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आताशा, आधी म्हणत नव्हते शरद पवार असं, आताशा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यू बी टी हे तीन पक्ष ईव्हीएम, निवडणूक आयोग याच्यावरती शंका उपस्थित करून राजद्रोहाचं काम करतायत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न तुमच्या आमच्या समोर आहे. ईव्हीएम वर शंका उपस्थित केली की काम भागलं. बर, ह्या राजद्रोहाच्या मध्ये आणखी काही गोष्टी गंभीर आहेत, हे स्वतः राज्याचे मुख्यमंत्री घोषित करतायत, संवैधानिक पदावर असलेले मुख्यमंत्री सांगतायत. आतापर्यंत निवडणुकांच्या मध्ये महाविकास आघाडीला यश मिळावं आणि मुख्य म्हणजे भाजपचा पराभव व्हावा म्हणून भारत जोडो अभियान काम करत होतं. लक्षात घ्या, मी भारत जोडो अभियान म्हणालोय, राहुल गांधींनी काढलेली भारत जोडो यात्रा नाही, म्हणजे भारत जोडो यात्रावरती हा आरोप नाही आहे. भारत जोडो अभियान चालवणाऱ्या मंडळी ज्या ज्या समोर येऊन काम करणाऱ्या संस्था आहेत त्या संस्था राष्ट्रहिताचं काम करणाऱ्या नव्हत्या, उलट राष्ट्राच्या एकात्मतेला, अखंडतेला धक्का पोहोचविणाऱ्या होत्या. त्या संस्था धोकादायक संस्था म्हणून राज्य सरकारच्या यादीवर होत्या आणि याची माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देत आहेत. अजून एक सांगतो, देवेंद्र फडणवीसांनी दिलेली यादी ही दोन हजार बारा साली दिलेल्या पत्रांची आहे, ज्यात जे पत्र स्वतः आर आर पाटील यांनी स्वर्गीय गिरीश बापट यांच्या प्रश्नाच्या उत्तरादाखल दिलेलं होतं. केंद्रानेही हीच माहिती दिलेली होती. काय म्हणतायत या भारत जोडो अभियानाच्या संघटनांच्या बाबत Devendra Fadnavis, ते ऐका.
भारत जोडो आंदोलन, जे काही भारत जोडो अभियान, आंदोलन वेगळं अभियान सन्माननीय नेते राहुल गांधीजींनी जे सुरू केलं, मी त्या ठिकाणी सांगितलं होतं की या अभियानात कोण आहे जरा बघा. या देशामध्ये आपण नक्षलवादाच्या विरुद्ध लढाई पुकारली. नक्षलवादी काय करतात? नक्षलवादी भारताच्या संविधानावर आमचा विश्वास नाही, भारताने तयार केलेल्या लोकशाहीवर आमचा विश्वास नाही, भारतीय संविधानाने तयार केलेल्या कुठल्याही संस्थेवर आमचा विश्वास नाही आणि म्हणून आम्हाला पॅरलल राज्य तयार करायचं. आणि ज्यावेळी देशामध्ये या नक्षलवादाच्या विरुद्ध एक मोठी लढाई सुरू झाली आणि मोठ्या प्रमाणात आर्म नक्षलवादी हे संपायला लागले, नवीन भरती कमी व्हायला लागली, त्यावेळी हा जो काही नक्षलवाद आहे हा शहरांमध्ये सेफ हेवन शोधायला लागला. आणि मग तेच विचार अराजकतेचे हे आमच्या मुलांमध्ये रोपित करायचे. आणि विशेषतः आपण सगळे त्यातनं गेलो आहोत. आपलं जे सोळाव्या सतराव्या वर्षापासनं सत्तावीस अठ्ठावीसाव्या वर्षापर्यंत जे वय असतं, हे वय एक प्रकारे असं असतं की ज्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट नाकारतो माणूस, कारण ती समज नसते. त्यामुळे कुठल्याही गोष्टीत रिव्होल्युशन, एक क्रांती झाली पाहिजे, अशा प्रकारची मानसिकता या वयातल्या प्रत्येकाची असते. त्याचे क्रांतीचे मार्ग वेगळे असतात. पण या वर्गाला पकडून यांच्यामध्ये अराजकाचं रोपण करायचं याकरता फ्रंटल ऑर्गनायझेशन तयार झाल्या, ज्या फ्रंटल ऑर्गनायझेशनचं पॉप्युलर नाव, आणि आम्ही नाही केलं हे पॉप्युलर नाव, म्हणून मी दोन हजार बाराचे कागद घेऊन आलो आहे. त्या काळामध्ये याचं पॉप्युलर नाव झालं अर्बन नक्षलिझम. अर्बन नक्षलिझम म्हणजे काय?
तर देशाच्या संविधानाचं नाव घ्यायचं, पण संविधानाने तयार केलेले इन्स्टिट्यूशन, कोर्ट असेल, हायकोर्ट सुप्रीम कोर्ट असेल, आरबीआय असेल, सीएजी असेल, इलेक्शन कमिशन असेल, अशा प्रत्येक संस्थेच्या बद्दल लोकांच्या मनात संशय तयार करायचा. इन टोटल लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास निघाला पाहिजे. लोकांना वाटलं पाहिजे की या देशामध्ये कुठलीच संस्था स्वायत्त उरलेली नाही. आणि जेव्हा असं होईल त्यावेळी काय होईल, लोक बंड करतील. बंड करतील म्हणजे काय करतील, म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान तोडून अराजकाचं राज्य या ठिकाणी आणतील. हाच तर प्रयत्न आहे. या भारत जोडोचे जे काही वेगवेगळ्या एकशे ऐंशी संघटना आहे, ज्यांनी निवडणुकीच्या काळात भारत जोडो म्हणून कार्यक्रम घेतले, पत्रिका काढल्या, यातल्या जवळजवळ चाळीस संघटना अशा आहेत, चाळीस, की ज्यांना फ्रंटल ऑर्गनायझेशन म्हणून त्या ठिकाणी नेम केलेला आहे. आणि मी नाही केलं, दोन हजार बारा मध्ये स्वर्गीय गिरीश बापट साहेबांनी एक प्रश्न विचारला होता आणि त्यावेळी आर आर पाटील साहेब राज्याचे गृहमंत्री होते आणि हा प्रश्न जो होता तो Pune जिल्ह्यात झालेल्या नक्षलवादी प्रशिक्षण कार्यक्रमाच्या संदर्भात होता आणि बाळा नांदगावकर यांनी देखील त्याच्यावर आपली भूमिका मांडली होती. आणि त्याच्यामध्ये उत्तर देताना माननीय आर आर पाटील साहेबांचं उत्तर देखील माझ्याकडे आहे आणि त्याकरता गेलेलं जे काही पत्र आहे ते पत्र देखील माझ्याकडे आहे की ज्याच्यामध्ये ज्या फ्रंटल ऑर्गनायझेशनचा उल्लेख केलेला आहे अर्बन नक्षल म्हणून, त्याच्यामध्ये या भारत जोडो आंदोलनातल्या किंवा ज्यांनी पत्रिका काढून तुमच्याकरता लोकसभेत कार्यक्रम केले त्यांची नावं त्याच्यामध्ये आहेत. दोन हजार तेरा मध्ये गोपाळ शेट्टी साहेबांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता, त्यावेळी गृह विभागाने ही माझ्याकडे अठ्ठेचाळीस संघटनांची यादी पाठवली. अठ्ठेचाळीस आमच्या काळातली नाही आहे, माननीय आर आर पाटील साहेबांच्या काळातली आहे. अठ्ठेचाळीस संघटनांची यादी ज्यांना फ्रंटल ऑर्गनायझेशन्स म्हणून या ठिकाणी नेम केलेला आहे. राज्यात विशेषतः विदर्भात नक्षलवादी कारवायांमध्ये झालेली जी काही वाढ आहे त्याच्या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे की कुठल्या कुठल्या, हा हे बघा, नक्षलवादी कारवाया ग्रामीण भागापुरतं मर्यादित न राहता शहराकडे कारवाया होत असल्याचं आढळून आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये नक्षल प्रेरित अठ्ठेचाळीस आघाडी संघटना आहेत, त्यापैकी विदर्भातील चंद्रपूर, Nagpur इथे जवळपास वीस संघटना कार्यरत आहेत. नावं आहेत त्याची सगळी. या ज्या काही संघटना आहेत, आणि एवढंच नाही, इतपुरतं मर्यादित नाही आहे, तर आपण जर बघितलं लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये अठरा फेब्रुवारी दोन हजार चौदा म्हणजे कोणाचं सरकार होतं? मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं. एटी नाना त्यावेळेसचे खासदार होते, त्यांनी प्रश्न विचारला होता. त्यावेळी त्यांनी लोकसभेमध्ये केंद्राच्या सरकारने बहात्तर फ्रंटल संघटनांची नावं घोषित केली आहे, त्यातल्या सात महाराष्ट्रातल्या आहेत ज्या तुमच्या भारत जोडोच्या आहेत.
ऐकलं म्हणजे स्पष्ट आहे की देशविघातक काम करणाऱ्या संस्थांची मदत महाविकास आघाडीने घेतलेली होती. देवेंद्र फडणवीसांच्या प्रमाणेही मी ते वाक्य रिपीट करतो, काँग्रेसचे महाराष्ट्रातले नेते, राष्ट्रवादीचे महाराष्ट्रातले नेते शरद पवार गटाचे आणि उबाठाचे नेते हे देशविरोधी आहेत असं मला म्हणायचं नाही, पण त्यांना मदत करणारी लोक ही देशविरोधी आहेत. कारण डीप स्टेट सारख्या संस्थांना कोणाचा तरी खांदा हवा असतो आणि तोच खांदा यांचा घेतला जातो आहे, वापर होतो आहे. राजकीय स्वार्थासाठी देशाच्याच एकात्मतेला धोका पोचवायचा आहे का याचा विचार त्यांनी करायचा आहे. बरं, ईव्हीएमच्या विषयात शंका उपस्थित करायची, अविश्वास निर्माण करायचा आणि या विषयात त्यांच्या बाजूनी बोलणारा, भाषण देणारा, मार्गदर्शन करणारा वकील कोण? ॲडव्होकेट मेहमूद प्राचा. हा कोण आहे ॲडव्होकेट महमूद प्राचा? वकिलाच्या विषयी माहिती मी सांगणार नाही, ती देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेली आहे, सभागृहात पटलावर ठेवलेली आहे, तीच माहिती मी तुम्हाला ऐकवतोय, ऐका.
ईव्हीएम हटाव रॅली केली. आव्हाड साहेब बहुतेक तुम्ही होतात त्याच्यामध्ये. मला एकच माझी एकच तुम माझी तक्रार माझी एकच आहे, किती रॅल्या करा तो काही प्रॉब्लेम नाही आहे तुम्ही, पण या रॅलीत प्रमुख वक्ते कोण होते? या रॅलीतला प्रमुख वक्ता होता ॲडव्होकेट महमूद प्राचा. कोण आहे ॲडव्होकेट महमूद प्राचा? हा दोन हजार दहाच्या जर्मन बेकरी प्रकरणात मिर्झा हिमायत बेगचा वकील, इस्रायल दूता, एवढंच नाही एवढंच नाही हा इस्रायल दूतावास हल्ल्यातील आरोप लागलेल्या मोहम्मद मनसूर अशगर पीरभाई याचा वकील आणि दिल्ली बॉम्बस्फोटातील आरोपीचा वकील आणि जो नॉन इंडियन मुजाहिदीनशी संबंधित आहे असं या ठिकाणी कोर्टामध्ये गेलेलं आहे. अरे ठीक आहे, लोकशाहीमध्ये तुम्हाला अधिकार आहे आणि मला हे माहिती आहे की आम्ही किती घसा फोडून पुराव्यासहित सांगितलं तरी तुम्ही हरल्यानंतर ईव्हीएमच म्हणणार आहे, पण ते म्हणण्याकरता वकील तरी चांगला आणा, देशभक्त वकील आणा, राष्ट्रभक्त वकील आणा.
हा कोण प्राचा तुम्ही आणला की जो केवळ दहशतवाद्यांचं त्या ठिकाणी घेतो? आव्हाड साहेब, पुढच्या वेळी जरा लक्ष ठेवा, अशा आच्या प्राच्या सगळ्या त्यांच्यापासून जरा दूर राहा.
ऐकलं? यात स्पष्टपणे कळतंय की दहशतवाद्यांचं वकीलपत्र घेऊन त्यांना निर्दोष सोडू पाहणारा वकील हा महाविकास आघाडीचा ई एम ईव्हीएम या विषयातला मार्गदर्शक आहे. म्हणजे या सगळ्यांना देशाच्या व्यवस्थेविषयी एक अशांतता निर्माण करायची आहे, एक वाईट स्थिती निर्माण करायची आहे आणि यांना देशामध्ये भयंकर काहीतरी घडवून आणायचं आहे. यासाठीच्या आर्थिक बाबीची तयारी झाली आहे. किरीट सोमय्या यांनी एक प्रकरण काढलं होतं, मालेगावमध्ये एकशे चौदा कोटी रुपये रक्कम आल्याची, जवळपास चौदा खात्यांच्या मध्ये एकशे चौदा कोटी रुपये रक्कम आली होती. सिराज मोहम्मद नावाचा एक आरोपी त्याच्यामध्ये होता जो सापडलाय, ज्यांनी चौदा खात्यात जमा केले, एकवीस खात्यामध्ये ते पैसे वळा वजा केले. आणखी एक माहिती आली आहे, दोनशे एक बँक खात्यांच्या मध्ये हजारो कोटी रुपये जमा करण्यात आले आणि हा सगळा पैसा महाराष्ट्रातल्या निवडणुकांच्या मध्ये वापरला गेला. डीप स्टेटसाठी अराजक निर्माण करण्याचा खांदा महाविकास आघाडी होते आहे का याचा विचार करण्याची त्यांनी वेळ आलेली आहे. आणि देवेंद्रजी, फार सभ्यपणाने न घेता माझा तुम्हाला प्रश्न आहे, राज्याचे गृहमंत्री म्हणून एवढी माहिती हाताशी आलेली असताना कारवाई न करणे हा निष्काम कर्मयोग आम्हाला तरी पचनी पडणारा नाही आहे. या देशाशी कोणी खेळत असेल तर त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. नमस्कार.